जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार व जिल्हा परिषद शिक्षण विभाग नंदुरबार अंतर्गत आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वावडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंधारे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने उमरान केंद्राची शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वावडी येथे मोठ्या उत्साहात पार पडली.
चल घ्या. हे.
सदर परिषदेच्या अध्यक्षस्थानी वावडी गावातील शिक्षणप्रेमी नागरिक तथा माजी सरपंच व उपसरपंच माननीय श्री भूपेंद्रदादा वसावे हे होते.
माजी उपसरपंच सरपंच भूपेंद्रदादा वसावे यांना मी विनंती करेल की त्यांनी आजच्या या शिक्षण परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवावं.
साबळे सरांनी आता जी सूचना मांडली त्या सूचनेला मी आपण सर्वांमध्ये अनुमोदन करतो.
तर प्रमुख पाहुणे म्हणून गावातील प्रथम नागरिक सरपंचताई श्रीमती बाजूबाई भूपेंद्र वसावे, तसेच कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उमरान बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री आर व्ही चौरे साहेब व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री मनीषदादा वळवी हे होते.
सुमंगल या वातावरणात संतान.
जिल्हा परिषद शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्यामार्फत पुरवण्यात आलेल्या विषय पत्रिका व संदर्भ साहित्याच्या आधारे सर्व सी आर सी सदस्यांनी आपापल्या विषयाचं उत्कृष्ट सादरीकरण केले. केंद्रातील सर्व शिक्षकांनी चर्चेत सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भरत साबळे सर यांनी केले, तर आभार वावडी शाळेतील मुख्याध्यापक श्री दिनेश चव्हाण सर यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी अल्पोहा अल्पोहारानंतर पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमातील काही निवडक व्हिडिओज पुढीलप्रमाणे.
आणि आमची छोटी लहान जिल्हा परिषद शाळा आहे, तरी आम्ही दोन दोन तीन तीन टी व्ही बसवले आमच्या शाळेमध्ये. आम्ही फक्त त्यांना पाठबळ दिलं, गुरुजींनी त्यांच्या पद्धतीने कसा प्रस्ताव घ्यायचे, कोणाला भेटायचं, काय करायचं ते करत गेले. शाळेला बसायला मुलांना आम्ही प्रत्येक.
दादाचे आपली ग्रामपंचायत लहान आहे, पाच टक्के निधी शिक्षणावर खर्च करायचा असतो, आपण शंभर टक्के जरी खर्च केला तरी एवढं होणार नाही. तरी पण आम्ही समन्वयातून पाच वर्षामध्ये प्रयत्न करता करता आज शाळेमध्ये जवळपास सगळ्या सुविधा पूर्ण केल्या आहेत. कुठं लाईट असो या नसो, पण आमच्याकडे दोन दिवस पुरेल एवढा लाईट आमच्याकडे स्टोअर असतो.
काकाच्या वेळेस आठवीला असेल, आपल्या वेळेस पाचवीला आला, बरोबर ना? पाचवीला होता. तर असे टप्प्याटप्प्याने जसा हा स्पर्धात्मक युग बदलतोय, आता सगळं ऑनलाईन ऑनलाईन, जेवढे काही ऑनलाईन पेंडिंग कामं बिमं असतील तर तुम्ही सगळे टेक्नोसॉनिक teacher आहे, सगळे सगळे सगळे. त्यामुळे जे जे काही वेळोवेळी जाणून सरांना थोडी मदत केली पाहिजे. ज्यांचे ज्या केंद्रामध्ये आता साबळे सर तर एक्सपर्ट माणूस आहे, गीताचं काम केंद्राचं काम करत असतात. हे आमचे जुने जोडीदार रायपूर
नमस्कार. आजच्या या शिक्षण परिषदेत अ, माझ्याकडे तिसरा विषय आलेला आहे, पालक परिषद व शैक्षणिक ग्रामसभा आणि प्रक्रिया याविषयी. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय उपक्रम घेता येतील किंवा काय करून घेऊ शकत असतो. आपल्या काय ज्या काय अडचणी असतात त्या पालक परिषदेमधून आपण त्यातून
ॲप ॲप आलेला आहे, ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं. पण आपल्याला अं, म्हणजे त्याचं रजिस्ट्रेशन करायला खूप जास्त त्रास होतोय. तर ते रजिस्ट्रेशन आहे ना एका काळासाठी होतं, तर त्यावेळेस त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा, ओ टी पी येतो आणि त्याच्यानंतर आपली पुढची क्रिया लगेच चालू होते.
त्यानुसार आपण ते केलं असेल तर हे करून टाकू आपण सगळे मिळून.
गट कार्य होतं निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम, माझा वर्ग माझा नियोजन हे.
अरे इकडे बघा, इकडे ओलं आहे का रे खूप?
दिनेश चव्हाण सर.
समजून घ्या, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आजची शिक्षण परिषद संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.